मेथीची तीच तीच सुकी भाजी, पातळ भाजी खाऊन कंटाळा येतो, म्हणून मग आज आपण जरा वेगळ्या चवीची ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये मिळते तशी लसूणी मेथी बनवतोय. अगदी घरच्याच साहित्यात ही भाजी तयार होते. नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. लसूणी मेथी बनवण्यासाठी इथं मी एक गड्डी मेथी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. यातलं सगळं पाणी निथळून भाजी कोरडी करून घेतलेली आहे. भाजी निवडताना कोवळे कोवळे देठसुद्धा मी थोडे थोडे घेतलेले आहेत, कारण देठामध्ये सुद्धा बरंच व्हिटॅमिन्स असतं. तर सर्वात अगोदर ही भाजी आपल्याला जरा कापून घ्यायची आहे. तर बघू शकता सर्व भाजी मी आता कापून घेतलेली आहे. तर ही भाजी आता आपल्याला जरा फ्राय करून घ्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये साधारण 1 टेबलस्पून तेल घालायचं. तेल तापलं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर 5-6 लसणाच्या पाकळ्या जरा ठेचून यामध्ये घालायच्या. 2-3 लाल सुक्या मिरच्या घालून हे जरा परतून घ्यायचं. लसूण जरा सोनेरी झाला की यामध्ये मेथी घालायची. तेलामध्ये मेथी चांगली परतून घ्यायची. 1-2 मिनिट मेथी परतल्यानंतर ती आकारणी जरा कमी झाली आहे. आता यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं आणि परत जरा मिनिटभर परतून घ्यायचं. भाजी अशी तेलामध्ये परतून घेतली की तिचा कडवटपणा कमी होतो. तर आपली ही मेथी परतून झालेली आहे. आता ती मी एका भांड्यामध्ये काढून घेते आणि याला जरा साईडला ठेवून देते. आता ह्या लसूणी मेथीसाठी आपण एक वाटण बनवूयात, जे की हॉटेलवाले किंवा ढाब्यावाले सुद्धा बनवतात. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 2-3 चमचे भाजलेले शेंगदाणे, 1 चमचा तीळ आणि 1 चमचा बेसन पीठ घालायचं. थोडंसं पाणी घालून याची जरा बारीक पेस्ट बनवायची. तर बघा अशी ही बारीक पेस्ट बनवायची. तर ही पेस्ट मी जरा एका वाटीमध्ये काढून घेतेय. आता कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल घालायचं. तेल तापलं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे फुलले की यामध्ये 10-15 लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घालायच्या. ह्या भाजीला लसूण जरा जास्तच घालायचा. लसूण जरा सोनेरी झाला की आता यामध्ये एक मोठा कांदा बारीक कापून घालायचा. कांदा आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे, याला जास्त ब्राऊन करायचं नाही. कांदा हलकासा गुलाबी झाला की एक हिरवी मिरची बारीक कापून घालायची. मिरची तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. मिरची परतल्यानंतर एक लालबुंद पिकलेला टोमॅटो बारीक कापून घालायचा. तेलामध्ये टोमॅटो जरा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो लवकर शिजावा म्हणून चवीप्रमाणे यामध्ये जरा मीठ घालायचं. मेथी शिजतानाही आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे बेतानेच मीठ घाला. टोमॅटो जरा सॉफ्ट झाले की आता यामध्ये काही कोरडे पावडर मसाले घालायचे. 1 चमचा धने पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, ही रंगासाठी घातली आहे, ही जास्त तिखट नसते. अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला घालून हे जरा परतून घ्यायचं. मसाले करपू नये म्हणून थोडंसं यामध्ये पाणी घालायचं. आता हे पाणी आटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचंय. पाणी आटल्यानंतर आता यामध्ये वाटून घेतलेली पेस्ट घालायची आणि ही जरा परतून घ्यायची. मिक्सरचं भांडं विसळून यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. मसाल्याला जरा तेल सुटू लागलं की आता यामध्ये परतून घेतलेली मेथी घालायची आणि मिक्स करायचं.
हे मला जास्तच घट्ट वाटतंय म्हणून मी यामध्ये थोडंसं पाणी घालते. ही भाजी जास्त पातळ नसते त्यामुळे पाणी थोडंसंच घाला. 1-2 मिनिट भाजी उकळू द्यायची. शेवटी चमचाभर साजूक तूप घालायचं म्हणजे मग भाजीला रिचनेस येईल आणि चवही छान लागेल. तर नेहमीपेक्षा वेगळी चवीला भन्नाट अशी ही लसूणी मेथी तुम्ही भाकरी, चपाती, फुलके याबरोबर खाऊ शकता. भात वरणाबरोबर तोंडी लावायला सुद्धा ही खूप छान लागते. तर रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय.